एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर शहरातील अकोले रोडवरील मालपाणी उद्योग समूहाजवळ सुमारे सात लाख रुपयांचा गुटखा अहिल्यानगरच्या गुन्हे शाखेनं पकडलाय. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये सुनील रमेश नाईकवाडे, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले आणि गोपाल, राहणार कोल्हापूर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. एका गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये हा गुटखा जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. यावेळी गुन्हे शाखेनं या भागामध्ये सापळा लावून हा गुटखा पकडलाय. तर गुटखा वाहतूक करणारी गाडी एम एच शून्य एक डी ई एकोणऐंशी सहासष्ट ही जप्त केली गेली आहे. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा तस्कर असून हा गुटखा नक्की येतो कुठून याचा शोध अन्न आणि औषध प्रशासनाचा आहे. मात्र सर्रासपणे या प्रकरणाकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश पाटील हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.